Friends, welcome back to my channel. कशा आहात तुम्ही सर्व? I hope सगळे ठीक आहात, मस्त आहात आणि मजेत आहात. आमच्या इकडे चहा चालले, चहा. आम्ही चहा पितो, है ना निशान? काय ये टोस्ट खातो आम्ही ना. ब्रेडला थोडंसं बटर लावले आणि थोडंसं भाजले आणि ते आम्ही दुधातून खातो. सो आज आहे होळी आणि होळीच्या आज होळी आहे. हां, आज होळी जायची, उद्या धुलवड. निधीला कलर करायला जायचं आहे. <laughs> ॲक्च्युली आमच्या निधीबाईचा येतो आहे बड्डे, ते त्याचं प्रिपरेशन चालू आहे माझं. आज होळी आहे. आमचे बाबा म्हणजे गावाला गेलेत, त्यामुळे बाकीचं सामान वगैरे आणायला ते नाही आहेत. सो मला सगळं करायचं आहे. तर काल मला पुरणपोळीची ऑर्डर होती, तर त्याच वेळेला मी म्हणजे एक 6 पुरणपोळ्या होतील एवढं पुरण मी वाट जास्त करून ठेवलं होतं. आणि काल जी पुरणपोळीची डाळ हे केली त्याचं गाळून ठेवलं होतं पाणी येळवणीचं करायला, म्हणजे जी आमटी आहे ती बनवायला. सो माझं ते सॉर्ट आउट झालं आहे. मला आता पीठ मळायचं आहे आणि पुरणपोळ्या करायच्या आहेत. आणि मी सकाळी बटाटे पण उकडून ठेवलेत, पण त्यानंतर मी गेले होते डीमार्टला. तो डीमार्टमधून निधीच्या बड्डेचं शॉपिंग केलं थोडंसं. तिला चॉकलेट्स वगैरे तिच्या फ्रेंड्सना द्यायच्या आहेत क्लासमध्ये, स्कूलमध्ये, तर चॉकलेट्स आणायचे होते. संध्याकाळी थोडंसं बड्डे सेलिब्रेशन करायचं आहे. जास्त मोठ्याने वगैरे नाही करणार, सगळ्यांना वगैरे नाही बोलवणार, कारण मग खूप वाढत जातं आणि मला एकटीला हँडल करणं पॉसिबल नाही. आणि उद्या आहे माझं ट्रेनिंग स्वतःचं, त्यामुळे मी स्वतःच बिझी जास्त आहे दिवसभर. 2 वाजल्यापासून 6 वाजेपर्यंत ट्रेनिंग. आता तुम्हाला सगळ्यांना मला सांगायला आनंद होतो आहे, मी अजून सांगितलं नव्हतं. ॲक्च्युली मी एक सर्टिफाय ऑडिटर आहे. <laughs> माहीत नव्हतं ना, थोड्यांना माहिती आहे. ॲक्च्युली ते अजून हे झालं नव्हतं. मी एक्झाम दिली होती माझ्या लग्नाच्या वर्षी आणि त्यानंतर पॅनलवरती मी येईन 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 यासाठी माझा प्रयत्न चालू होता. पण कोरोना आला आणि कोरोनाच्या काळात पॅनल निघालंच नाही. जे ऑडिटर लोकांचं पॅनल येतं, पॅनलवरती आपला नंबर येतो, त्यावरती आपल्याला पॅनल नंबर दिला जातो, ज्या नंबरच्या आधारे आपण हाऊसिंग सोसायटीचं ऑडिट अकाउंटिंग करू शकतो. तर तो नंबर जो आहे तो मला मिळाला नव्हता. हां, मी मध्यंतरी पवार मॅडम, मुलगेकर मॅडम यांच्याकडे काम करायचे जाऊन. ओय ओय ओय, वेडा आहे, नो बॅड बॉय, बस खाली. सो मी पवार मॅडम, मुलगेकर मॅडम यांच्याकडे थोडंसं माझं काम वगैरे करून करायचे, त्यामुळे हे झालं. पण आता निशांक झाल्यापासून मी कुठेच काम वगैरे नाही केलं. काय काय का पप्पी घेतोय? आ निशांक कोणाचा? दीदीचा. निशांकला कोण आवडतंय? आणि निशांक पप्पी कुणाची घेतोय? आहे.
सो मी थोडंफार प्रमाणात काम करत होते. मी तुझं हे काढलं बघ, त्याचं ते हे पडलं, हरवलं हरवलं तर मिळणार नाही. हा पोरगा ना कुठून कुठून काय काय शोधून आणतो ना, मलाच कळत नाही कुठे कुठे जातो आणि कुठून कुठून शोधून आणतो. आगाव झालाय आगाव कुंब्या. चुप. बस बस बस, मला बोलू दे ना, बोलू दे ना जरा, बोलू दे ना जरा. ते काय बोलू देणार नाही, मी तुम्हाला थोड्या वेळाने सांगते. तर मंडळी, मी तुम्हाला काय सांगत होते, हां, मी सर्टिफाय ऑडिटर झाली. तर हे काय असतं, तर एक गव्हर्नमेंटची एक्झाम असते, ती एक्झाम द्यायची. ती एक्झाम दिल्यानंतर तुम्ही पॅनलवरती येऊ शकता, म्हणजे गव्हर्नमेंट रेकग्नाइज पॅनल असतं सर्टिफाय ऑडिटरचं, तर त्या पॅनलवरती तुम्ही येऊ शकता. आणि तो जो तुम्हाला पॅनल नंबर दिला जातो ना, तर त्या नंबरच्या आधारावर तुम्ही एक सेकंड, एक सेकंड, ओके, तुम्ही ऑडिट करू शकता. हाऊसिंग सोसायटी आणि प्रायव्हेट लिमिटेड ज्या कंपन्या असतात, छोट्या मोठ्या पतसंस्था वगैरे असतात, त्या सगळ्यांचं ऑडिट अकाउंटिंग तुम्ही करू शकता. सो असं सगळं आहे. तर मी ती एक्झाम दिली होती त्यावेळेला. त्यानंतर माझं पॅनलवर आज येईल उद्या येईल, आज येईल उद्या येईल राहिलं होतं. मी काम करत होते, मी पवार मॅडम यांच्याकडे काम करत होते. त्यानंतर मी पतसंस्थेत काम केलं. त्यानंतर मुणगेकर मॅडम आहेत त्यांच्याकडे पण मी काम करत होते. त्यामुळे एक्सपिरियन्स मी गोळा करत होते. पण कसं पॅनलवरती नसल्यामुळे माझ्या स्वतःच्या अशा सोसायटीज माझ्याकडे नव्हत्या. सो आता मी पॅनलवरती आली ह्या वर्षी. कोरोनाच्या काळात 6 वर्ष पॅनलच आलं नाही, जे जुने होते त्यांनाच पुढे पुढे ढकलण्यात आलं होतं. आणि ह्या वेळेला मग ते ह्या वर्षी पॅनल आलं. मग म्हणजे माझं जेव्हा मी एक्झाम दिली आणि 3 वर्ष झाले तेव्हा पॅनल येऊन गेलं. आणि मी गेले, म्हणजे जे सबमिशन वगैरे असतात त्याचे फॉर्म वगैरे सबमिशन, ते फॉर्म सबमिट करायच्या आदल्या महिन्यातच पॅनल निघून गेलं होतं. असंच आहे माझं बॅड लक होतं. सो जे आहे ते आहे, आपलं लक आपल्याला कुठे कुठे साथ देईल ते माहीत नाही. त्यामुळे आता तब्बल 10 वर्षानंतर मी पॅनलवरती आलेली आहे. सो माझं त्यात ट्रेनिंग आहे 2 ते 3 दिवस. उद्या निधीचा बड्डे आहे, तर उद्या माझं ते ट्रेनिंग पण आहे 3 दिवस सलग. आणि त्यात आहो घरी नाही आहेत आणि ही 2 कार्टून माझ्याकडे पदरात आहेत, कारण उद्या पण निधीला सुट्टी आहे आणि हे आहे. त्यामुळे मला काय करावं सुचत नाही. नुकताच आमचा चहा वगैरे झाला. ही सकाळची भांडी आहेत ही लावायची आहेत, आत्ताची भांडी घासायची आहेत आणि मी मग तयारीला लागणार आहे पुरणपोळी बनवायच्या, कारण आज होळीची पुरणपोळी आहे. तुम्हाला सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. मी शुभेच्छाच दिल्या नाहीत काल, खूप धावपळ होते हो माझी, त्यामुळे मला नाही जमलं हे करायला. सो तुम्हाला सगळ्यांना होळीच्या शुभेच्छा. सकाळी मी उन्हातून जाऊन आले जरा वेळ, एवढं भयंकर ऊन लागतं ना, काही सुचत नाही, म्हणजे काही बाहेर जाऊन काय करावं, एवढं चक्कर यायची वेळ येते. आणि त्यात आमची लिफ्ट बंद आहे, त्यामुळे 5 माळे मी चढून आले, त्यामुळं चक्कर यायला लागली मला <laughs> खरं सांगायचं तर. त्यामुळे मी जेवले जरा पटापटापटा आणि मस्त झोपले जरा वेळ. आणि आता फ्रेश झाले, चहा झाला आमचा, भांडी घासते आणि तयारीला लागते. तर मी काल जी ऑर्डर होती त्यावेळेला हे बघा पुरणाची डाळीचं जे अळवणी असतं ना ते गाळून घेतले, त्यामध्ये गरम पाणी घालायचं आहे आणि इतकं पुरण मी करून ठेवलं होतं. शक्यतो मी पुरण वगैरे फ्रेश फ्रेश बनवते, करत नाही आदल्या दिवशी करून ठेवत नाही. पण कसं आहे, आता आहो घरी नाही आहेत, निधी आणि निशांत खाऊन खाऊन किती एखाद दुसरी पुरणपोळी खाणार आणि मी खाल्ली तर जास्तीत जास्त 2 पुरणपोळ्या खाणार, मग 5 ते 6 पुरणपोळ्या मोजून करायचे. मग त्याच्यासाठी मी परत तो खटाटोप करण्यापेक्षा काल मला पुरणपोळीची ऑर्डर होती, सो म्हटलं चला त्या एका दगडात 2 पक्षी मारावे म्हणून मग मी ते करून ठेवले. सो आता मी पटपट कामाला लागते. आणि हां, मी बटाटे पण उकडून ठेवले. सो पिवळी बटाट्याची भाजी होणार आहे, पुरणपोळ्या होणार आहेत आणि कटाची आमटी करणार आहे. भात थोडासा लावावा लागेल कारण सकाळी लावलेला तो कोणीच नाही खाल्ला, मी रात्रीचा जरासा होता तो खाल्ला आणि निधीने तेवढा एवढासा भात खाल्ला, निशांतपुरतं थोडासा लावावा लागेल. सो आता मी तयारीला लागते, पटपट भांडी घासून घेते आणि मग आपण पुढच्या तयारीला लागूया. आणि हो, माझा विचार आहे निधीच्या बर्थडेचा केक आजच बनवून ठेवायचा, म्हणजे उद्या माझा जरासा काम वाचेल. 2 ते 6 मी तर बिझी आहे, कारण ते जे काही गुगल मीटवर आमची एक मीटिंग आहे त्याच्यासाठी, आणि 2च्या आधी मी फ्री आहे. पण उद्या सुट्टी असल्यामुळे त्यात उद्या धुलवड आहे, मुलं होळी खेळायला खाली जाणार, त्यांना घेऊन जावं लागणार, त्यामुळे मी तर 5 माळे उतरणार नाही आहे. <laughs> निधीला एकटीलाच पाठवणार, निशांकाने मी इथे गॅलरीमध्ये होळी खेळू <laughs> असा विचार आहे माझा. चला पटापटा कामाला लागूया. मला गावाला जायचं आहे, त्यामुळे घरातले जेवढे कडधान्य वगैरे आहेत ते माझं संपवायला चाललंय सध्या, कारण आता गावाकडचा दौरा खूप मोठा होणार आहे. तुम्हाला मी मागच्या एखाद्या व्लॉगमध्ये सांगितले आमच्या गावची यात्रा आहे, त्यामुळे गावचा स्टे आमचा भरपूर होईल. त्यात आमच्या बंधुराजांचं बाळ येणार आहे, मी आत्तू होणार आहे, त्यामुळं त्याच्याकडे पण आम्ही जाणार आहे तिकडे. त्यामुळे मी गावाला हे वर्ष मला वाटतं मी जास्त दिवस राहणार आहे गावाला. थोडे दिवस सासरी, थोडे दिवस माहेरी. त्यामुळे कसं आमचं प्लॅनिंग आहे, त्यामुळे यायला थोडा लेट होणार. मग काही ज्या ज्या काही डाळी वगैरे आहेत त्या आत्ताच मी संपवून जाईल, जेणेकरून आल्यानंतर मला पुन्हा फ्रेश माल भरता येईल म्हणून. नाही तर मग ते किडून जातं, मग त्याचा काय उपयोग होत नाही ना, म्हणून. सो मी असा विचार करते की ज्या काही डाळी वगैरे आहेत ते आत्ताच संपवून जायचं, आल्यानंतर फ्रेश फ्रेश भरायच्या. त्यामुळे मी किराणा माल शक्यतो भरत नाही आहे डीमार्टमधून. ते जशा डबे खाली होतील तसे ते धुवून स्वच्छ करून ठेवते, म्हणजे नंतरचं पण काम वाचेल. आपण बायका मल्टी टॅलेंटेड असतो ना. ते पोरगं बघा काय ओढणी घेऊन फिरते. काय करतोय तू कोव्या? नवली नवरी. तर मंडळी, खूप दिवसानंतर आपला व्हिडिओ येतोय आणि तुम्ही म्हणाला असाल कुठे गायब होती इतक्या दिवसानं, तू होळीचा व्हिडिओ टाकते. तर काय झाले, माझ्या चॅनलवरती माझे व्हिडिओज अपलोड होत नव्हते. 8 दिवस झालं मी त्याच्या मागावरती आहे. वेगवेगळे व्हिडिओ बघून ते सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न केला आणि आता कुठे माझे व्हिडिओ जात होते. सो म्हटलं चला आज व्हिडिओ टाकून देऊया. खूप सारे व्हिडिओ मी शूट करून ठेवलेले आहेत, ते बॅकडेटेड तुम्हाला येतील. आणि हा आजचा हा व्हिडिओ होळीचा आहे, तरीही तुम्हाला प्लीज माझी रिक्वेस्ट आहे की पूर्ण नक्की बघा. तर मागं काय झालं तुम्हाला दाखवलं होतं, पण आता मला कणिक भिजवायची होती. पुरण तर ऑलरेडी तयार होतं. मग कणिक बनवण्यासाठी मी रवा आणि मैदा थोडी समप्रमाणात घेतलं, त्यामध्ये मीठ, हळद आणि थोडंसं तेल घालून हे छान मळून घेतलं. आणि असं मळून मळून जास्त घ्यायचं जेणेकरून ते छान मऊ लुसलुशीत होईल, कारण जितकं चांगलं तुम्ही पीठ मळाल तितकी तुमची पुरणपोळी छान होते. पीठ मळून झालं की मी ते काय करते, एखाद्या टोपात ठेवते आणि त्यावरती तेल घालते, तेलामध्ये भिजत ठेवते, त्यामुळे पुरणपोळ्या मस्त लुसलुशीत होतात. काही जण पाण्यामध्ये ठेवतात, मी तेलामध्ये ठेवते. तुम्ही कशामध्ये ठेवताय ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि उन्हाळ्याने इतकं हैराण केलं आहे म्हणून सांगू, इतकं हैराण केलं आहे, नुसता घाम येतो किचनमध्ये उभं राहिलं की घाम घाम घाम. काय करणार, पर्याय नसतो, पण प्रत्येक लेडीजला किचनमध्ये काम करावंच लागतं ना. जाऊ दे, असू दे, चालायचंच. तर मी इकडे मस्त बटाट्याची भाजी बनवणार आहे, तर त्यासाठी बटाटे ऑलरेडी उकडून घेतले होते, ते आता मी इकडे कट करते आणि मस्त फोडणीला देणार आहे. सोबतच मी चेक करते की आपलं शूटिंग चालू आहे ना बाबा, नाही तर काय होतं मध्येच कोणाचा तरी फोन येतो आणि करत असलेलं शूटिंग थांबतं, त्यामुळं मला मग पुन्हा ते लक्षात येतं की बाबा आपलं शूटिंग थांबलं आहे. त्यामुळे बऱ्याचदा असं होतं माझं. सो असो, पण इकडे माझे बटाट्याच्या फोडी मस्त कट करून झालेत, मस्त फोडणीला मारते. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं जे काही साहित्य आहे ते मी काढून घेते, ज्यामध्ये आपल्याला लागणार आहे मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि काय लागणार, काय नाही, तेवढंच कांदा कट करून घेतला ऑलरेडी. आणि हो, ही बघा, मी त्या दिवशी तुम्हाला दाखवली होती ना, मी मस्तपैकी अशी चिंचेची बर्फी एवढी यम्मी लागते ना, मस्त होते. आणि मी हे डब्बा भरून ठेवून दिले फ्रीजमध्ये, मस्त लागते. कधीतरी अशी तोंडात घालायला छान वाटतं. चिंच खाण्यापेक्षा ती मस्त एक बर्फी टाकली तोंडात की मस्त लागतं. तर इकडे कोथिंबीर वगैरे सगळ्या गोष्टींची मी कटिंग चॉपिंग करून घेते, म्हणजे एकाच वेळेला आपल्याला सगळ्या गोष्टी हो मिळतील. मग आपली पटपट भाजी तयार होईल. कांदा लागणार होता, कांदाही सालं काढून कट करून घेतला, म्हणजे पटकन आपली भाजी होईल. एकदा का तयारी करून घेतली ना कटिंग चॉपिंगची, मग भाजी बनवायला वेळ लागत नाही. आणि निशांग मला जेवण करायला देईल तर असं होऊ शकतं का कधी? नाही करू देत. तर इकडे कढईत तेल तापले, कढईमध्ये जिरं मोहरी कढीपत्ता वगैरे सगळं घातलं, कांदा छान परतून घेतला आणि मस्त बटाट्याची भाजी बनवली.
भाजी बनवता बनवता आला मला फोन. सो ही झाली माझी पिवळी भाजी. मी बऱ्याचदा शेअर केलेली आहे ही पिवळी भाजी मी कशी बनवते ते. काय नाही, कांदा घातला, जिरं मोहरी टाकले, कढीपत्ता टाकला आणि बटाटे मिरची घातली. त्याच्यानंतर बटाटे उकडलेले फोडी करून घातलेत, मीठ घातले, झाली आपली पिवळी भाजी तयार.
आणि आता मी बनवते कटाची आमटी. एवढं भयंकरवानं गरम होतं ना, एवढा घाम येतोय मला तर हैराण झाले मी. आणि त्यात आमच्याकडे थोडं मच्छरचा त्रास आहे, त्यामुळे रात्री संध्याकाळचं तर किचनची खिडकी ओपन करून मी स्वयंपाकच करू शकत नाही. एक्झॉस्ट फॅन लावला तरी पण गरमी गरमी गरमी, खूप भयंकरवाली गरमी आहे यावर्षी. त्यामुळे प्रत्येकानं आपली काळजी घ्या बरं का. हायड्रेटेड पाणी पित राहा, म्हणजे स्वतःला हायड्रेटेड ठेवत राहा, जेणेकरून गरमीचा त्रास आपल्याला होणार नाही. तर मी इकडे काय केलं, लसूण छान सोलून घेतली आणि जे पाणी डाळीचं मी काढून ठेवलं होतं त्यामध्ये थोडंसं गरम पाणी करून ते छान पातळ करून घेतलं. त्यामध्ये लसणाची फोडणी घातली, कढई जे पत्ता जिरं मोहरी कढीपत्ता टाकला, ती छान परतून घेतलं. त्यामध्ये थोडासा हिंग घातला आणि छान हिंग तडतडला की त्यामध्ये हळद वगैरे घालायची आणि छान असं आपल्याला कटाची आमटी बनवायची आहे. काही जण यामध्ये खोबऱ्याचं वाटण वगैरे सगळं घालतात, पण मी खोबऱ्याचं वाटण वापरत नाही. कटाची आमटी बनवताना फक्त डाळीचं पाणी आणि जे काही आपले मसाले असेल थोडेफार ते घालते आणि त्यामध्येच ही डाळ शिजवून घेते. डाळीला आपला त्याचा दाटसरपणा असतो, त्यामुळे मसाला घालण्याची मला गरज पडत नाही. पण हा शक्यतो कटाच्या आमटीमध्ये काही जण मसाला घालतात, त्यामुळे त्याची चव भाजी छान येते. आता मला ह्याचा थोडासा आंबटसर अशी चव पाहिजे होती, त्यामुळे मी इथे चिंच टाकलेली आहे थोडीशी, जेणेकरून त्याची मस्त आंबट अशी चव थोडीशी येईल. टोमॅटो ऑलरेडी घातला होता, त्यामुळे काही त्यामध्ये टोमॅटो वगैरे घातलेले नाही. मस्त अशी आपली डाळ शिजते. आणि हे बघा, आपलं जे पुरण आहे ते इकडे मस्त थंड झाले, म्हणजे मी फ्रीजमधून काढून ठेवलं होतं थंड व्हायला, तर म्हणजे फ्रीजमधलं थंड होतं ते नॉर्मल टेम्परेचरला यायला मी बाहेर काढून ठेवलं होतं. आणि जे पीठ आहे, जे कणिक आहे तेही चांगलं पुन्हा पुन्हा मळून घेते. जितकं चांगलं तुम्ही हे कणिक मळाल ना तेवढी तुमची चांगली पुरणपोळी होते. त्यामुळे या कणकीवर जास्त भर द्यायचा. आणि मस्त त्याचा गोळा करून घेतलेला आहे. आणि हे बघा, भरपूर सारं पुरण थोड्याशा कणकेमध्ये घालायचं आणि छान पुरणपोळी करायची. प्रॉपर व्हिडिओ मी पुरणपोळीचे व्यवस्थित म्हणजे प्रमाणबद्ध मी आपल्या चॅनलवरती टाकलेले आहेत किंवा आपल्या भोजनकटाचे चॅनल आहे त्याच्यावरती मी पुरणपोळीचे मस्त व्हिडिओ टाकलेले आहे. जर तुम्हाला ते बघायचे असेल तुम्ही नक्की चेकआउट करू शकता. तुम्हाला प्रमाणासहित मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. नक्की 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 ट्राय करा आणि बघून अशा पद्धतीने पुरणपोळी करा. मस्त पुरणपोळी लुसलुशीत होणार, पुरणपोळी टम्म फुगणार याची गॅरंटी मी देते जर अशा पद्धतीने पुरणपोळी केली तर. तर मग आता मस्त गरमागरम पुरणपोळ्या बनवून घेते आणि मग आपण पुढची काय करणार आहे ते तुमच्याशी शेअर करते. फायनली आपल्या सर्व पुरणपोळ्या झालेल्या आहेत. मी ठरवल्या होत्या 5 ते 6 बनवायच्या, पण त्या 6-7 झाल्या. ओके ठीक आहे, चालून जातील म्हणून मी ठेवून घेतल्या, म्हणजे ठेवून दिल्या. आणि इकडे मस्त गरमागरम एकही माझी पुरणपोळी फुटलेली नाही, मस्तच पुरणपोळ्या तयार झाल्या.
माझं पुरणपोळीचं जेवण होईपर्यंत इकडं माझ्या पिल्लांनी काय केले बघा हॉलची अवस्था. आणि इकडे दोघंजणी पीठ घेऊन खेळाले. काय घेतलंय तू? पापा.
पापा पीठ घेतलं या पुरणपोळीचं जे वरचं कणिक असतं ना ते घेतले आणि खेळाले दोघंजण. आणि हा अवस्था बघा काय की ह्याला काय मिळतं काय मला कळत नाही, असं फेकतो नुसतं सगळं आणि सगळं विस्कटतो. सगळं आवरायचं आहे, नंतर देवबाप्पाला अगरबत्ती वगैरे लावून नैवेद्य दाखवायचं आहे, मग आपण.
तर मी इकडे बनवते देवबाप्पाच्या नैवेद्याचं ताट, ज्यामध्ये पुरणपोळी आहे, भात आहे, त्याच्यावरती तुपाची धार आहे, पापड आहे आणि बटाट्याची आमटी, कटाची आमटी सगळं आहे. आणि छान असं देवबाप्पाचा अगरबत्ती लावली आणि त्यानंतर मग देवबाप्पाला नैवेद्य दाखवला आणि नंतर मग आम्ही जेवायला बसलो. अगरबत्ती दाखवली, नंतर जी माझ्याकडे लायटर होतं त्यांनी देवबाप्पाला इथे पंतीही लावली आणि संध्याकाळी आम्ही देवबाप्पाची पूजा करून जेवायला बसलो. मी होळी जिकडे दहन करतात, होळी काल दहन होतं तिकडे गेली नाही, कारण आमची लिफ्ट पण बंद होती, त्यात मला 5 माळे चढायची उतरायची अजिबात ताकद नव्हती, म्हणून मी खाली गेले नाही. पण घरच्या घरीच मी नैवेद्य दाखवला आणि ह्यावेळेला आपली पूजा केलेली आहे. सो आमचा देव हे झालेलं आहे. निशांक आणि निधीलाही देवबाप्पाचं दर्शन घ्यायला लावलं आणि नंतर मग आम्ही जेवण वगैरे घेतलं. त्यानंतर आम्ही मस्त असं नैवेद्याचं ताटही आम्हाला खायला घेतलं, कारण देवबाप्पा तर खात नाही, तर आम्ही सगळे असे मस्त जेवायला बसलो, जेवून घेतलं. आणि हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. रात्रीची साफसफाई झाल्यानंतर आम्ही मग झोपून गेलो.